Vrischik Rashi November 2025 Masik Rashi Bhavishya. Vrischik Rashi November महिना सुरू होईल, जो धार्मिक आणि ज्योतिषीय दृष्टिकोनातून महत्त्वाचा असणार आहे. नोव्हेंबर 2025 मध्ये ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी कशी असेल, शिवाय कोणते ग्रह तुम्हाला लाभदायक ठरतील आणि कोणते ग्रह समस्या निर्माण करू शकतात, चला जाणून घेऊयात. Vrischik Rashi नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी नवीन काम सुरू करण्यासाठी अनुकूल आहे, परंतु योग्य नियोजनासह तयार राहण्याची खात्री करा. जर तुम्हाला खेळांमध्ये रस असेल तर हा महिना तुमच्या कौशल्यांवर आणि प्रतिभेवर चिंतन करण्याची संधी घेऊन येईल. तुमच्या कठोर परिश्रमाने आणि प्रामाणिक प्रयत्नाने तुम्हाला नाव आणि प्रसिद्धी मिळेल. भाग्यघरात उच्च गुरुच्या संक्रमणामुळे हा काळ सर्जनशील कार्यासाठी अनुकूल असेल. जर तुम्ही लांब प्रवासाची योजना आखत असाल तर 26 नोव्हेंबरपर्यंत तुमच्यासाठी अधिक खर्च येऊ शकतो. तसेच करिअरसाठी हा महिना तुमच्यासाठी अनुकूल राहील. तुम्हाला कामाच्या क्षेत्रात नवीन ऑफर मिळतील आणि तुमच्या समर्पणाने आणि कठोर परिश्रमाने तुम्हाला यश आणि इच्छित परिणाम मिळतील. विशेषतः 16 नोव्हेंबर नंतर. 23 नोव्हेंबरपासून तूळ राशीत बुधाचे वक्री भ्रमण कामाशी संबंधित काही लहान प्रवास घेऊन येईल, जे तुम्हाला फायदेशीर ठरतील. जर तुम्ही पगारदार असाल तर या महिन्यात तुमच्या सहकाऱ्यांसोबतचे कोणतेही जुने मतभेद दूर करण्याची संधी मिळेल. तुमचे वरिष्ठ देखील तुम्हाला पाठिंबा देतील. तसेच तुमच्या काही प्रियजनांना त्यांच्या आवेगांना बळी पडण्यास आनंद होत असला तरी नोव्हेंबरमध्ये तुम्ही तुमच्या जीवनाच्या सर्व क्षेत्रात उल्लेखनीय संयम दाखवाल. हा दुर्मिळ गुण तुम्हाला तुमच्या सध्याच्या आव्हानांना चांगल्या प्रकारे समजून घेण्यास आणि नंतर आत्ताच कृती करण्याच्या सायरन कॉलला बळी पडण्याची गरज न पडता दीर्घकालीन कृतीचा विचार करण्यास अनुमती देईल. या अनुकूल हवामानात तुम्हाला असे आढळून येईल की तुम्ही तुमच्या जीवनाचा प्रकल्प कोणत्याही अडचणीशिवाय पुढे नेऊ शकता. कासव नेहमी सशाच्या आधी अंतिम रेषा ओलांडतो. Vrischik Rashi 22 तारखेपर्यंत सूर्य तुमच्या राशीतून शक्ती घेत असल्याने नोव्हेंबरमध्ये परिवर्तनाची तीव्र लाट येते. हा तुमचा सौर्य परतीचा काळ आहे. वैयक्तिक पुनर्जन्म, आंतरिक शक्ती आणि धाडसी नवीन हेतूंचा काळ. 7 तारखेपासून शुक्र सूर्यासोबत येत असल्याने तुमचे आकर्षण आणि चुंबकत्व वाढले आहे. लोक तुमच्या गुणतेकडे आकर्षित होतात आणि तुम्हाला भूतकाळातील संबंधांमधून नवीन रस निर्माण होऊ शकतो. Vrischik Rashi नोव्हेंबर 2025चा हा महिना तुमच्यासाठी परिवर्तन आणि यशाचा महिना असेल. सूर्य तुमच्या सौर्य 8व्या घरात प्रवेश करत असताना तुमच्यात खोलवरचे अंतर्गत बदल होतील, ज्यामुळे वैयक्तिक वाढ होईल. दरम्यान ग्रहांची एक शक्तिशाली रांग तुमच्या ध्येयांना पुढे नेण्यासाठी संधी घेऊन येते. Vrischik Rashi तुम्ही पुढील काही आठवड्यात सूर्य तुमच्या राशीत प्रवेश करत असताना तुम्ही मुख्य पात्र आहात. तुमच्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी ही तुमची वैश्विक परवानगी आहे. नवीन महत्त्वाचे लोक तुमच्या कक्षेत प्रवेश करतात आणि तुम्हाला कोण आणि काय हवे आहे याचा पाठलाग करण्यासाठी तुम्ही आत्मविश्वासाने वाटता. ही नवीन ध्येय निश्चित करण्याचा आणि पूर्णपणे प्रयत्न करण्याचा काळ आहे.
तुमच्या जगात योग्य लोक आणि संधी आकर्षित करण्यासाठी तुमच्याकडे चुंबकत्व आहे, म्हणून स्वतःला बाहेर काढा आणि तुम्हाला जे हवे आहे त्याच्या मागे जाण्यास लाजू नका. Vrischik Rashi नोव्हेंबर महिना तुमच्या प्रेम जीवनाबद्दल आणि तुमच्या वैयक्तिक जीवनात काही अंतर्दृष्टी आणतो. 5 नोव्हेंबर रोजी तुम्ही अशा नात्याशी संबंध तोडू शकता ज्याने तुम्हाला मागे ठेवले आहे. हे प्रेमसंबंध असू शकते किंवा त्यात व्यवसायाचा समावेश असू शकतो. मग 21 नोव्हेंबर रोजी तुमच्या राशीतील अमावस्येदरम्यान या वाढदिवसाच्या महिन्यात तुम्ही शिकलेले सर्व धडे घेण्याची आणि उर्वरित वर्ष सुधारण्याची त्यांचा वापर करण्याची वेळ आली आहे. नोव्हेंबर महिना म्हणजे निवडक आणि शहाणे निर्णय घेण्याचा महिना. तुम्ही पैसे कुठे खर्च करता किंवा गुंतवता याची काळजी घ्या. तुम्ही जे काही करण्याची योजना आखत आहात त्याचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. तुम्हाला अंदाज बांधण्याचा किंवा तुमच्या अंतर्मनावर विश्वास ठेवण्याचा मोह होऊ शकतो, पण तसे करू नका. व्यवसायात गुंतवणूक करताना किंवा भविष्यातील बदलाचा निर्णय घेताना सर्व संभाव्य परिणामांचा शोध घ्या आणि प्रोजेक्ट करा. जर सखोल संशोधन करणे हे तुमचे सर्वात मोठे व्यावसायिक कौशल्य नसेल तर तुमच्यासाठी ते करू शकणाऱ्या एखाद्या व्यक्तीला कामावर ठेवण्याचा किंवा त्यांची मदत घेण्याचा विचार करा. ग्रहस्थिती पाहता November 2025 सुरू होताच Vrischik राशीच्या लोकांना क्षमता आणि आशेने भरलेला महिना देण्यासाठी तारे सज्ज होत आहेत. तुम्हाला संधींनी भरलेले आढळेल, परंतु असे काही क्षण येऊ शकतात जेव्हा शंका आणि अनिश्चितता तुमच्या आत्मविश्वासाला धक्का देईल. हे समजून घेणे आवश्यक आहे की या अस्वस्थतेचे मूळ कारण आत्ताच सोडवणे महत्त्वाचे नाही, त्याऐवजी परिणामांचे व्यवस्थापन करण्यावर आणि चिकाटी आणि कृपेने पुढे जाण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या व्यावसायिक जीवनात नोव्हेंबर महिना हा तुम्ही दीर्घकाळापासून कल्पना केलेल्या महत्त्वाच्या प्रकल्पाची अंमलबजावणी करण्यासाठी एक सुपीक जमीन सादर करतो. जरी या प्रयत्नातून तात्काळ आर्थिक लाभ होणार नसले तरी तुम्हाला मिळणारी कामगिरी आणि समाधानाची भावना अमूल्य असेल. हे विशेषतः सर्जनशील क्षेत्रातील लोकांसाठी खरे आहे, जिथे प्रवास रस आणि सहजतेने भरलेला असेल. संभाव्य अडथळ्यांना तोंड देतानाही लक्षात ठेवा की चिकाटीमुळे विजय मिळू शकतो. दृढ निश्चय आणि धोरणात्मक विचारसरणीने आव्हानांना तोंड देऊन तुम्ही बाह्य परिस्थितीची पर्वा न करता तुमचे इच्छित परिणाम साध्य करू शकता. प्रेमाच्या बाबतीत बोलायचे झाले तर हा महिना आशादायक आहे, विशेषतः अविवाहित Vrischik राशीच्या लोकांसाठी. हा काळ संभाव्य रोमॅन्टिक घडामोडींचा आहे. सर्व शांततेच्या वेशात गुंडाळलेला आहे. हा काळ उच्च दावे किंवा अशांत भावनांच्या दबावाशिवाय नवीन संबंध शोधण्याची एक अद्भुत संधी देतो. आधीच नातेसंबंधात असलेल्यांसाठी कौटुंबिक गतिमानतेमध्ये सुसंवाद राखण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणे आवश्यक आहे. संतुलन आणि संयम महत्त्वाचे आहेत, कारण ते तुम्हाला सर्वात जास्त आवडणारे बंध वाढवण्यास मदत करतात.
जर तुम्हाला तुमच्या अंतर्गत शक्तीबद्दल शंका वाटत असेल तर तुमच्या प्रियजनांवर आधार द्या. हे कमकुवतपणाचे लक्षण नाही, तर सहकार्य आणि विश्वासाच्या शक्तीचे प्रमाण आहे. सहयोगींचे जाळे असणे तुम्हाला कोणत्याही गोंधळातून मार्ग काढण्यासाठी आवश्यक असलेली खात्री आणि प्रोत्साहन देईल. त्यांचे दृष्टिकोन स्पष्टता आणि अंतर्दृष्टी देऊ शकतात, ज्यामुळे तुम्ही आत्मविश्वासाने प्रगती करू शकता आणि स्थिरता टाळू शकता. Vrischik Rashi या महिन्यामध्ये करिअरमध्ये चांगली वाढ होईल आणि व्यावसायिक प्रवासाच्या संधी उपलब्ध होतील, ज्यामुळे व्यवसायाच्या संधी सुधारतील. गुरुग्रहाच्या प्रभावामुळे व्यवसाय विकासातील अडचणी दूर होतील. तुमच्या जोडीदारासोबतच्या प्रेमसंबंधात कमकुवता जास्त असेल. शिवाय Vrischik राशीसाठी नोव्हेंबर 2025चा हा महिना ऊर्जेचे एक आकर्षण मिश्रण घेऊन येतो. विशेषतः तुमच्या पहिल्या भावात अनेक ग्रह प्रकाशमान होतात आणि तुमच्या 12व्या भावातही महत्त्वपूर्ण क्रियाकलाप असतात. हा महिना स्वतःचा शोध, शक्तिशाली नवीन सुरुवात आणि जुन्या पद्धती सोडून देण्याचे धाडस याबद्दल आहे. करिअरच्या बाबतीत तुमचा स्वामी ग्रह मंगळ संपूर्ण महिना तुमच्या पहिल्या भावात उत्साही असल्याने तुम्हाला कामावर विशेषतः उत्साही आणि महत्त्वाकांक्षी वाटण्याची शक्यता आहे. हा असा काळ आहे जिथे तुम्ही वेगळे दिसल्याशिवाय राहू शकत नाही. लोक तुमची ऊर्जा आणि दृढनिश्चय लक्षात घेतात आणि तुम्ही महत्त्वाच्या प्रकल्पांमध्ये पुढाकार घेता. बुध देखील तुमच्या पहिल्या भावात महिन्याची सुरुवात करतो, ज्यामुळे तुमचा संवाद आणि जलद विचारसरणी तीव्र करतो. म्हणून बैठकांमध्ये तुमचे विचार व्यक्त करण्यास मागे पुढे पाहू नका. 16 नोव्हेंबरच्या सुमारास जेव्हा सूर्य तुमच्या 12व्या भावातून तुमच्या पहिल्या भावात प्रवेश करेल, तेव्हा तुम्हाला आत्मविश्वासाची लाट जाणवेल, जवळजवळ सावलीतून बाहेर पडून प्रकाश झोतात येण्यासारखे. जर तुम्ही पडद्यामागे काम करत असाल किंवा ओळखीची वाट पाहत असाल तर हा तुमचा क्षण आहे. तथापि केतू तुमच्या कारकिर्दीच्या 10व्या भावात असल्याने शंका आणि तुमच्या प्रयत्नांचे पूर्ण कौतुक होत नसल्याची भावना होऊ शकते. यामुळे तुम्हाला निराश होऊ देऊ नका. कधीकधी केतू तुम्हाला टाळ्या वाजवण्याऐवजी फक्त उद्देशावर लक्ष केंद्रित करण्यास सांगतो. संपूर्ण महिना तुमच्या 9व्या भावात गुरुचे शक्तिशाली स्थान शिकणे आणि विस्तार करण्यास प्रोत्साहन देते. म्हणून प्रशिक्षण किंवा कार्यशाळा घेण्याचा विचार करा, ज्यामुळे तुमच्या व्यावसायिक वाढीला चालना मिळेल. जर तुम्ही शिक्षण, प्रकाशन किंवा प्रवासात काम करत असाल तर हा विशेषतः फलदायी काळ असू शकतो. नातेसंबंधाच्या बाबतीत नोव्हेंबर हा तुमच्या नातेसंबंधांमध्ये आत्मनिरीक्षण आणि नूतनीकरणाचा काळ आहे. महिन्याच्या सुरुवातीचा भाग जेव्हा शुक्र तुमच्या 12व्या भावात 3 नोव्हेंबर पासून असतो, तेव्हा एकांततेची इच्छा किंवा भावनिकदृष्ट्या रिचार्ज होण्याची आणि एकांत होण्याची गरज देखील येऊ शकते. आरोग्याच्या बाबतीत तुमच्या पहिल्या घरात असलेल्या मंगळामुळे तुमच्या शारीरिक आणि मानसिक ऊर्जेला मोठी चालना मिळते. तुम्हाला व्यायाम करण्यासाठी किंवा नवीन आरोग्य दिनचर्या सुरू करण्यासाठी अधिक प्रेरणा मिळू शकते आणि तुमचा सहनशक्ती नेहमीपेक्षा जास्त करण्याची शक्यता आहे.
स्वतःला जास्त श्रम न करण्याची काळजी घ्या. या महिन्यात तुम्ही नवीन आत्मविश्वासाने प्रकाश झोतात येत आहात, परंतु तारे तुम्हाला विश्रांती आणि चिंतनाची गरज पूर्ण करण्यास देखील सांगतात. तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा, नवीन संधी स्वीकारा आणि लक्षात ठेवा की तुम्ही आता उचललेले प्रत्येक पाऊल अधिक प्रामाणिक, उद्देशपूर्ण भविष्य घडवतील. एकंदरीत पाहता Vrischik राशीसाठी हा महिना उत्तम असेल.